वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या pooja khedkar यांच्याबद्दल दररोज नवीनच गोष्टी समोर येत आहेत. खोटे प्रमाणपत्र दाखल करणे, खाजगी गाडीवर लाल दिवा लावणे, पदाचा गैरवापर करणे या बाबी चर्चेत असताना आता राजकीय क्षेत्रात चर्चेला कारण बनणारी अजून एक गोष्ट समोर आली आहे. ती म्हणजे pooja khedkar यांची आई मनोरमा खेडकर यांनी विधान परिषदेवर नुकत्याच निवडून आलेल्या पंकजा मुंडे यांच्या संस्थेला बारा लाख रुपयांचा चेक दिला आहे. राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तसेच याचे लागेबांधे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. यामुळे पंकजा मुंडे यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकरच्या कारनाम्यांमुळे तिची वाशिमला बदली करण्यात आली. आधी अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याचं प्रकरण, नंतर वरिष्ठांची केबिन बळकावली, खाजगी गाडीला लाल दिवा लावला, त्यानंतर बदली झाली. त्यानंतर मात्र पूजा खेडकरने कोट्यावधींची संपत्ती असताना बोगस ओबीसी प्रमाणपत्रावर नोकरी मिळवल्याचं प्रकरण पुढे आलं आणि सगळ्यांनाच धक्का बसला. एवढंच नाही तर दिव्यांगाचं बनावट प्रमाणपत्रही पूजाने मिळवल्याचं प्रकरण पुढे आलं. पूजा खेडकरचे कारनामे कमी होत नाहीत तोवरच तिच्या आईने मुळशीमध्ये बंदुकीचा धाक दाखवून शेतकऱ्यांना धमकावल्याचं प्रकरण पुढे आलं. त्यात तिच्या आई वडिलांवर गुन्हे दाखल झाले आहेत. शिवाय पोलिसांनी तिची आई मनोरमा खेडकर यांना नोटीस धाडली आहे. मनोरमा खेडकर यांचा पिस्तूल परवाना रद्द होणार का असा प्रश्न यावेळी उपस्थित झाला आहे. एवढं कमी की काय, पुण्यातल्या बाणेर भागात तिच्या आईने बोगस बांधकाम केल्याचं प्रकरण पुढे आलं आहे. त्यामुळे मनपाने त्यांच्या घरावर नोटीस डकवली आहे. pooja khedkar या दोन हजार तेवीसच्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाराचा गैरवापर केल्याप्रकरणी त्यांची बदली करण्यात आली होती. pooja khedkar यांची नियुक्ती केंद्रीय लोकसेवा आयोगातून झाली आहे. नॉन क्रिमिलेयर आणि बहुविकलांगता या दोन प्रवर्गातून त्यांची निवड झाल्याचे शासनाच्या संकेतस्थळावर दिसून येत आहे. pooja khedkar यांनी I A S होण्यासाठी युपीएससी कडे अपंगत्वाचे प्रमाणपत्र दिले. त्या कोट्यातून त्यांना नोकरी मिळाली, परंतु वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश घेताना अपंगत्व प्रमाणपत्र दिले नाही. मग युपीएससी परीक्षा देतानाच त्यांना अपंगत्व आले होते का असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता त्यांनी एमबीबीएसच्या प्रवेशासाठी ओबीसी नॉन क्रिमिलेयर कोट्याचा वापर केल्याची बाब समोर आली आहे. pooja khedkar यांनी दोन हजार सात साली पुण्याच्या काशीबाई नवले वैद्यकीय महाविद्यालयात ओबीसी भटक्या जमाती तीन या प्रवर्गातून प्रवेश घेतला होता. हा प्रवर्ग वंजारी जातीसाठी राखीव असून त्या याच प्रवर्गातून येतात. त्यावेळी त्यांचे वडील दिलीप खेडकर हे महाराष्ट्र सरकारमध्ये I A S अधिकारी म्हणून कार्यरत होते. नॉन क्रिमिलेयरसाठी पालकांचे उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असायला हवे अशी अट आहे. मात्र pooja khedkar यांचे वडील दिलीप खेडकर यांनी लोकसभा निवडणूक लढवताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची चाळीस कोटींहून अधिक मालमत्ता असल्याचे दाखवले. त्यामुळे pooja khedkar यांच्या नॉन क्रिमिलेयरसाठीच्या पात्रतेबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी याबाबत बरीच माहिती समोर आणली आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी pooja khedkar यांचे कारनामे दिल्लीपर्यंत पोहोचले आहेत. त्यांचे कारनामे गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. युपीएससी परीक्षेत मुलाखतीत महाराष्ट्र संदर्भातील प्रश्नांची उत्तरे त्यांना आली नव्हती. तसेच या परीक्षेसाठी दिलेले दिव्यांग प्रमाणपत्र आणि उत्पन्न जास्त असताना घेतलेले क्रिमिलेयर प्रमाणपत्र या सर्वांची माहिती माध्यमांतून समोर येत आहे. यामुळे या प्रकरणाची दखल पंतप्रधान कार्यालयाने घेतली आहे. या प्रकरणात अहवाल पाठवण्याचे आदेश पुणे जिल्हाधिकाऱ्यांना आता थेट पीएमओने दिले आहेत.